नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Naatukala Entertainment and News चॅनलमध्ये. आणि kamgar kalyan mandal इथे इथे येण्याचं कारण म्हणजे जवळजवळ सत्तर वर्षापासून म्हणजे सत्तर व हे जे नाट्यपुष्प आहे, हे नाट्य महोत्सव जो आहे kamgar kalyan मंडळाचा तो आयोजित करण्यात आलेला आहे. तर आजचं जे पाचवं जे natak आहे, पाचवं नाट्यपुष्प जे आहे ते आहे मोमोज. याचे लेखक आहेत याचे लेखक आहेत चंद्रकांत शिंदे आणि दिग्दर्शक आहेत ऋतिक श्यामकुवर. तर चला नाटकाच्या आधी आपण कलावंतांशी आणि दिग्दर्शकाशी संवाद साधूया की काय म्हणतं हे natak. तर आपल्यासोबत आहेत या नाटकाचे कलावंत आहेत. आता natak सुरू होणार आहे, त्याच्यामुळे दिग्दर्शक व्यस्ततेत आहे. तर आपण कलावंताशी बोलूया. काय म्हणतं हे natak, कसं काय आहे मोमोज?
मोमोज हे natak जे आहे ते नवीन टेक्नॉलॉजी, जसं आपण बघू की आता कोरोनामध्ये जे लहान मुलं आहे, आज म्हणजे खूप कमी वयात लहान मुलांच्या हातामध्ये मोबाईल आला, टेक्नॉलॉजी आली. तर टेक्नॉलॉजीचा जो वापर आहे तो एक चांगला पण आहे आणि वाईट पण आहे. तर त्याचा काही खूप जास्त घातक परिणाम पण होऊ शकतो. तर तो या नाटकाबद्दल दाखवलेला आहे की गेम्समुळे किती ॲडिक्ट होतात मुलं आणि आत्महत्या स्वतःची करून घेतात. या नाटकामध्ये मी टोटोचा कॅरेक्टर play करतो आहे, मुख्य भूमिका. मला खूप म्हणजे play करायला आनंद होतो या natak बघायला.
तर मोमोज natak हे सादर होतं आहे. आपण कलावंतांशी संवाद साधतो आहे. बिस्मार्क बिबडे आपल्यासोबत आहेत. तर काय सांगाल मोमोज नाटकाविषयी? आता सादरच होणार आहे kamgar कल्याणचं हे नाट्यपुष्प जे आहे, सत्तरावं नाट्यपुष्प आहे आणि यात आपलं सादरीकरण होतं आहे. पाचवं natak आहे आजचं. तर काय प्रॅक्टिस झाली आणि कसं काय दिग्दर्शकाचं म्हणणं काय, कसं काय?
पहिली गोष्ट, मोमोज या नाटकाच्या सगळ्या कलावंतांना शुभेच्छा देतो आपल्या चॅनलच्या मार्फत. मी त्यातला एक भाग आहे, छोटीशी भूमिका माझी पाहुणे कलाकाराची इथे आहे. आणि मोमोज हे टायटल जे आहे चंद्रकांत शिंदे यांनी लिहिलेलं आहे. मुंबईचे रायटर आहेत, त्यांचे नाटकं बरेच गाजलेले आहेत आणि विषय इतका ज्वलंत आहे. दोन हजार सोळामध्ये लिहिलेलं हे natak आहे आणि विषय इतका ज्वलंत आहे की हा विषय आता घरोघरी त्याची चर्चा होईलच. या नाटकाची चर्चा तशी झाली आहे. प्रत्येक पालकांनी, आईनी, वडिलांनी आणि नवीन पिढीतील कॉलेज तरुण तरुणींनी हे natak पाहण्याजोगं आहे. लहान मुलांपासूनसुद्धा, विशेषतः पालकांनी पालकांनी हे natak पाहणे यासाठी आवर्जून गरजेचं आहे की प्रत्येक घरी आता जे प्रॉब्लेम सुरू आहेत टेक्नॉलॉजीचे, मोबाईल्स, इंटरनेट, इंटरकॉम, आणखी जे काही मीडिया चॅनलच्या माध्यमातून जे काही आता सायबर क्राईम वगैरे जे गुन्हे वाढत चालले आहे आणि नवीन पिढी यामध्ये कशी गुरफटत चालली आहे आणि त्यातनं निघणं त्यांना कठीण होत चाललं आहे. तर नवीन पिढी ही मध्यम पिढीशी सं सुसंवादही त्यांचा संपलेला आहे. एकाच घरात राहून आमोरसमोर बसले तरी सुसंवाद नाही आहे, बोलणं नाही आहे चॅटिंगच्या मार्फत. आणि हे सगळं यातनं आता मी पूर्ण स्टोरी काही तुम्हाला सांगत नाही, हे नाटक पाहिल्यानंतर लोकांना कळेलच. पण टेक्नॉलॉजीच्या भस्मासूर जर व्यवस्थित हाताळली तर त्याचे किती फायदे होऊ शकतात या नवीन पिढीला, आणि जर त्याचा योग्य वापर नाही केला तर आयुष्याचं आयुष्य संपुष्टातही येऊ शकते. या पद्धतीची हे एक स्टोरी आहे एकंदरीत.
बरोबर. अ, याचं दिग्दर्शन जे करतायत ते रितेश शामकोर आहे, नवीन कलावंत आहे, नवीन दिग- दिग्दर्शक आहे, त्यांच्यासोबत तुम्ही काम करताय, तर अ, काय कसं काय त्याचं दिग्दर्शन सुरू आहे, कसं काय?
ॲक्च्युली या वेळेला आमचं काही नाटक नव्हतं, कारण आमचे बाहेरगावी प्रयोग लागलेले होते. तर आपल्याच ग्रुपचा एक पोरगा आहे ऋतिक शामकोर म्हणून, होतकरू पोरगा आहे चांगला, तर त्यांनी हे स्क्रिप्ट निवडली, त्याचं कौतुक आहे त्याबद्दल. आणि दिग्दर्शनाची संपूर्ण जबाबदारी आम्ही त्याच्यावर सोपवली. आणि दिग्दर्शनाची जबाबदारी सोपवल्यानंतर पोरं आता माहीत आहे नाटकात एवढ्या वर्षापासून काम करताना काय अडचणी येतात आणि किती कष्ट या नाटक एक उभं करताना करावं लागते, तर या पोरांना समजले पाहिजे, त्यातनं ते शिकत जातील, चुकतील शिकतील चुकतील शिकतील, परत वर जातील. तर या अनुभव देण्यासाठी म्हणून नवीन पिढीला आम्ही याच्यामध्ये इन्व्हॉल्व केलं. आणि <laughs> त्यांनी मला ऑफर केली एका छोट्याशा भूमिकेची, तर मी ते करतो आहे. नवीन दिग्दर्शक जरी असला पण नवीन दिग्दर्शकाच्या हाताखाली आपण काम करणं त्यांना उलट प्रोत्साहन मिळते त्यामुळे.
बरोबर, नक्कीच. आणि प्रयोगाकरता खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
Hrithik Shamkor आपल्यासोबत आहे, या नाटकाचे मोमोज नाटकाचे दिग्दर्शक आहेत. तर ही स्क्रिप्ट कशी काय निवडली जे चंद्रकांत शिंदे यांनी लिहिलेली आहे मोमोज?
ॲक्च्युली असं काही ठरवलेलं नव्हतं. ॲक्च्युली जस्ट माझ्याकडे एक संधी आली की बा नाटक दिग्दर्शन करते का? तर जस्ट माझ्या सरांनी यावर्षी नाटक करणार होते, पण त्यांनी म्हटलं करते का? म्हणून म्हटलं ठीक आहे, चला करून घेऊ. तर माझ्याकडे दिवस कमी होते आणि एक माझ्याकडे एक लेखकांची लिस्ट होती, त्याच्यामध्ये खूप सारे लेखक होते. तर त्याच्यामधले एक माझे जस्ट कोइन्सिडन्सली माझं बोट त्या लेखकावरती थांबलं आणि त्यांना मी विचारलं तर मला कमी पात्रावरली स्क्रिप्ट पाहिजे बा म्हणून, मग त्यांनी मला एक सजेस्ट केली स्क्रिप्ट. तर तशा प्रकार आणि मला ही स्क्रिप्ट खूप आवडली. त्यामुळे मी म्हटलं एक नवीन जनरेशनची स्क्रिप्ट आहे, तर हे लोकांपर्यंत हे एक मेसेज पो पोहोचवते, पण ते आपण करायला हवी.
नक्कीच. आणि प्रॅक्टिस कशी काय झाली आहे?
प्रॅक्टिस तर सुरुवातीला खूप प्रॉब्लेम्स आले होते, लास्टपर्यंत या येत गेले ते तर प्रत्येक वेळेस होते. आणि माझे नवीन अनुभव असल्यामुळे खूप काही नवीन नवीन शिकायला पण भेटलं. पण ठीक आहे, सगळ्यांनी खूप साथ दिली माझी आणि सगळ्यांचा सहभाग खूप महत्त्व महत्त्वपूर्ण ठरला मला.
का कलावंत म्हणून काय कसं काय वाटतं मोमोज या नाटकात काम करून?
हा तर प्रयोग माझा पहिलाच आहे. मी याआधी काही ॲक्टिंग केली नव्हती आणि मी माझ्या हंड्रेड पर्सेंट देईन यामध्ये. प्रॅक्टिस वगैरे आमची चांगली झालेली आहे. बस.
सोबत आणखी एक कलावंत आहेत मोमोज या नाटकाचे. तो आप मराठी natak में काम कर रहे हो, पर आपसे हिंदी में बात करना पड़ रहा है, ठीक है?
ये
तो कैसे क्या, यानी मराठी natak है तो प्रैक्टिस कैसे की आपने मराठी natak?
यस. एक्चुअली मेरा जो बैकग्राउंड है वो हिंदी साइडर है, तो ये मेरा फर्स्ट natak है मराठी में. तो बस मैं अपना हंड्रेड परसेंट देने की कोशिश करूँगी इसमें और thank you.
Okay.
कोण आहे? I said who is there? Sandy, Sandy, are you there?
Toto.
कोण आहे तिकडे?
Toto.
I said come out. Who is there?
Toto.
Sandy, I know you are there.
Cheer.
तू इथे? पण हा तर मम्माचा फोन आहे. तू इथे कशी काय?
Momo. I am Momo. I can be anywhere, in any mobile.
No, I don't want to play more. Please leave me. Forgive me. For God's sake, leave me.
Toto. Now new challenge. Save Cuckoo. Go. Run. It is on ground. Anything can happen to her.
No, I don't want to listen you. I don't want to accept your challenge.
She is on my satellite link. I can see her every movement. Anything can happen to her. I will kill her.
No, please leave her. She is not in the game. She is my sister. Please,
This is my satellite image. Now, complete the task.
please leave me. <laughs> Forgive me.